सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ अमृता देशमुख ताईंचा आहे. या ताईंना महाराजांनी खूप छान असा अनुभव दिला आहे. आपल्या जर योग्य एखादी गोष्ट नसेल आणि स्वामींना आपण खूप विनंती करून ती गोष्ट जर मिळवली तर ती सफल होत नाही, हे या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचे असेल त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करू शकता. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव अमृता. आज मी मला आलेला स्वामींचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप दिवसांची इच्छा होती की हा अनुभव शेअर करावा, पण कधी योग्य वेळ आलीच नाही. पण या ताईंच्या चॅनलवरती अनुभव शेअर करावा असे वाटले म्हणून हा अनुभव शेअर करत आहे. मी खरं तर स्वामींची खूप सेवेकरी असे काही नाही. स्वामी कोण आहे, काय आहे हे मला कधी काही कळालंच नाही. मी गणपती बाप्पांची खूप निस्सीम भक्ती करत होते, पण काय झालं ना की आयुष्यात असे चटके दुःख जेव्हा येतात तेव्हा आपोआप आपण स्वामींकडे वळतो. आणि जर स्वामींची इच्छा असेल आपले त्यांची सेवा आपल्याकडून करून घ्यायची तर स्वामी कुणाच्याही मार्फत कशाही प्रकारे त्यांच्यापर्यंत आपल्याला बरोबर घेऊन येतात. असेच माझ्या आयुष्यामध्येही घडले. मी इंजिनिअरिंग करत होते, त्याच वेळेस मला एक मुलगा खूप आवडत होता, त्यालाही मी आवडायचे. असेच आमचे रिलेशन झाले. त्यानंतर तो अदर कास्टचा होता, त्यामुळे घरच्यांची परवानगी कधीच मिळणार नाही हे मला माहीत होतं. पण मी ठरवलं होतं की लग्न करेल तर याच्याशीच करेल असं आमचं ठरलं होतं. मी घरच्यांना सर्व काही सांगितलं. घरच्यांचा खूप विरोध होता. सर्वजण मला समजावून सांगत होते, पण मी कुणाचंही ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते, कारण ते वयच तसं होतं की मी कुणाचंही ऐकू शकत नव्हते. मी त्या मुलासोबत पळून जाऊन लग्नही केलं. लग्न केल्यानंतर घरचे माझ्यासोबत कोणीही बोलत नव्हते. सर्व नाते माझ्यासाठी संपले होते. मी आता त्या मुलासोबत राहू लागले. माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं होतं, त्याचंही कंप्लीट झालं, पण आम्हाला दोघांनाही जॉब नव्हता.
त्याच्या घरचेही विरोध होते, त्यामुळे आम्हाला नाशिक येथे जाऊन आम्ही राहणार गेलो. तिथे रूम भाडे हे खूप खर्च, हे कसं होणार याचे खूप टेन्शन होते. काय करावे काही कळेना. सुरुवातीचे दिवस हे छान गेले, पण नंतर दुःखाचे चटके हे बसायला लागले, अनुभव यायला लागले. काय करावं कुठे मार्ग कळेना. त्याच वेळेस मी महाराजांचं तिथे जवळच मठ होता आणि त्या मठामध्ये मी जाऊ लागले आणि मी यूट्यूबला महाराजांचे खूप सेवा व्हिडिओ बघत होती. त्या माध्यमातूनच मी स्वामी मठात जाऊ लागले. माझे पाच गुरुवार हे झाले असतील. मी स्वामी मठात कंटिन्यू जात होती. स्वामींना विनंती करीत होती, जॉब मागत होती, उदरनिर्वाहासाठी स्वामी काहीतरी द्या, मला जॉब द्या, अशी मी स्वामींना खूप कळकळून विनंती करत होती. त्याच वेळेस स्वामींच्या कृपा आशीर्वादाने मला जॉब मिळाला. खूप छान जॉब होता आणि सुखाचे दिवस चालू झाले. पण त्याला जॉब नव्हता, माझ्या मिस्टरांना जॉब नव्हता, त्यामुळे ते मला खूप त्रास देऊ लागले. माझ्याशी खूप वाईट धुणं बोलू लागले की तुला पगार चालू झाला, तू एवढी शहाणी झाली, असं घरात भांडणेही खूप होऊ लागले. माझ्याशी ते व्यवस्थित वागत नव्हते, खूप टॉर्चर करत होते. मी अक्षरशः माझा पूर्ण पगार त्यांना देत होते. मी एवढी कमवत असूनही मी स्वतःसाठी एक टॉप देखील खरेदी करू शकत नव्हती, खरेदी करत नव्हती. सर्व काही माझ्या पगारावरच चालू होते. अशातच काय झालं ना की त्याने मला खोटे बोलून, आजारी असल्याचे नाटक करून, खोटे बोलून आपण गावी जाऊ असे सांगितले आणि मी गावी गेली. गावी गेल्यानंतर मला त्यांची आई ही खूप टॉर्चर करू लागली आणि त्यांचे भांडणं ते खूप ब्लेम करत होते, खूप वाईट धुणं मला बोलत होते. कोणीही नसल्यासारखं मला झालं होतं. त्याच वेळेस मी माझ्या पप्पांना कॉल केला आणि पप्पांनाही खूप दिवस झाले होते माझ्याशी बोलले नव्हते, त्यामुळे त्यांनी माझा कॉल हा उचलला आणि माझ्याशी बोलू लागले. मला रडूहीच आवरत नव्हतं. मी त्यांना सर्व काही सांगितलं. अक्षरशः मी माझा जीव देणार होती इथपर्यंत पोहोचली होती, कारण मी सारखे तेच व्हिडिओ बघत होती. रस्सी कशी बांधायची, काय केल्याने काय होतं याविषयी मी सर्व व्हिडिओ बघत होती. पप्पांना कॉल केल्यानंतर पप्पा बोलले की तू टेन्शन घेऊ नको, आपण काहीतरी करूया, असं झालं. आणि तो मला पुन्हा मला त्यामुळे माझा जॉबही गेला. आता काय करावं काही कळेनासं झालं. त्यांनी मला सांगितलं की तू इथून निघून जा, तुझ्यामुळे आमचं आयुष्य हे बरबाद झालं, खूप काही वाईट मला सोसावं लागलं. त्यावेळेस मला कुणाचाही आधार नव्हता, फक्त मुखामध्ये श्री स्वामी समर्थ नाव होतं. काय करावं काही कळत नव्हतं. त्यावेळेस काय झालं ना मी माझ्या माहेरी जाण्यासाठी निघाले. माहेरी जाण्यासाठी गेल्यानंतर मला कोणी मला तिथे घेईल का हाही प्रश्न माझ्यासाठी खूप मोठा होता. मला आता ते माझं मानतील का, मला जवळ घेतील का, कारण मी खूप मोठी चूक केली होती त्यांचं न ऐकून. खरंच आपले मोठे आपलाच विचार करत असतात. ते आपल्याला जे काही सांगतात ते आपल्या भविष्यासाठी आणि आपल्या चांगल्यासाठी सांगत असतात, कारण त्यांनी आपल्यापेक्षा जास्त पावसाळे हे बघितलेले असते. याची जाणीव मला आत्ता होत होती, पण त्यावेळेस जेव्हा सांगत होते त्यावेळेस मला कळत नव्हतं. आता मी घरी गेली. आता खूप मोठा प्रश्न होता, घरचे घेतील का? पण खरंच या जगातील आईवडिलांशिवाय कोणीही नसतं. त्यांनी मला घेतलं, घरामध्ये घेतलं. त्यावेळेस मी घरात गेली आणि खूप आईचा गळा धरून रडत होती. काय करावे काही कळेना. त्यावेळेस आईने खूप समजावून सांगितलं, टेन्शन घेऊ नको, सर्व काही ठीक होईल, आपण करू काहीतरी. त्यावेळेस मी अक्षरशः स्वामींपुढे चोवीस तास बसू लागली होती. मी खूप रडायची, स्वामींपुढे बसून रडायची, स्वामींना सर्व सांगायची. माझ्या आईला खूप टेन्शन येत होतं. ती तर म्हणायची का हिला आता मेंटली काही होतं काय, काही हिला वेड लागतं की काय, कारण मी सारखी रडत होती. चोवीस तासामध्ये बारा तास जवळपास माझे रडण्यातच जात होते. काय करावं काही कळेना. त्यांनी अक्षरशः माझी खूप बदनामी केली आणि मला डायव्हर्स द्यायचा असंही त्यांनी ठरवलं होतं. मी गुरुचरित्राची खूप पारायणं केली, स्वामीचरित्राचीही पारायणं केली, पण काहीही झालं नाही. माझा डायव्हर्स तेथे झाला. त्यांनी मला खूप पैसे दिलेही नाही. त्यावेळेस काय झालं, मी खूप सेवा करत होती. माझे एका महिन्यात जवळपास पंधरा ते सोळा गुरुचरित्र पारायण झाले होते. आता माझे एक वर्ष उलटून गेलं होतं. मी अशीच एकटी एकांकी राहत होती. माझ्या वडिलांनी मला स्थळं बघण्यासाठी सुरुवात केली. आता सर्व काही स्वामींवर सोडलं होतं. स्वामींना सांगितलं की स्वामी, माझ्यासाठी जे योग्य असेल ते तुम्ही करावं. जो मुलगा, ज्या घरचे सर्व चांगले असतील अशी जागा मला आता द्यावी, अशी मी स्वामींना विनंती करीत होती. त्याच वेळेस एक स्थळही आलं आणि माझे लग्नही छान झाले. पण स्वामींची एवढी कृपा ना की त्या मुलाचं अगोदर काहीही लग्न वगैरे काही झालं नव्हतं. माझे सर्व पास्ट त्यांना मी सांगितलं, पण त्यांनी मला स्वीकारलं हे फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने. आणि घरचे माझे इतके चांगले भेटले ना स्वामी कृपेने. माझे मिस्टरही खूप मला समजून घेतात. माझ्या पास्टचा कधीही त्यांनी विषय कुणीही काढला नाही, मला कधीही काही विचारलं नाही. हे फक्त आणि फक्त माझ्या स्वामी कृपेने झालं आहे. खरंच स्वामींनी मला खूप काही दिलं आहे. आता स्वामी एकच विनंती आहे तुमच्या चरणी, मी जोपर्यंत या पृथ्वीवरती आहे, माझ्या शरीरात श्वास आहे, तोपर्यंत माझ्याकडनं तुमच्या चरणाची सेवा करून घ्यावी. घरच्यांना सर्वांना सुखी ठे सुखी ठेवावे हीच तुमच्या चरणी प्रार्थना. असा माझा छोटासा अनुभव होता. आता मी खूप सुखी जीवन जगत आहे. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.